आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना संजीवनी देणारा आणि आंबेगाव तालुक्यातील माजी गृहमंत्री आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वाटचाल करणारा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना, या साखर कारखान्याला ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशन पुणे आणि कॉस्मॉस सहकारी बँक पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं सहकार क्षेत्रात उत्कृष्ट योगदानाबद्दल ग्रीन वर्ल्ड को प्राईड 2025 पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय श्री बाबासाहेब देशमुख यांच्या हस्ते पुणे या ठिकाणी प्रदान करण्यात आला असून कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन माननीय श्री प्रदीपदादा वळसे पाटील आणि कार्यकारी संचालक चंद्रकांत ढगे यांनी तो स्वीकारला. अनेक शेतकरी, सभासद आणि संचालक यांनी सदर मिळालेल्या पुरस्काराबद्दल कारखान्याचे अभिनंदन केले आहे. तेज तुफान न्यूज करिता मुख्य संपादक आयुब शेख, मंचर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.